एका जंगलाभोवती सर्क्युलर भागामध्ये तीन पक्षी उडतात. ते तिघे एक राऊंड किती मिनिटांमध्ये पूर्ण करतात ते दिलंय. विचारलं काय माहितीये का? ते तिन्ही पक्षी सुरुवातीच्या ठिकाणी किती मिनिटानंतर पोहोचतील? प्रश्न किती छान आहे पहा. जंगलाच्या परिघाभोवती तीन पक्षी उडतात, ते अनुक्रमे सत्तावीस मिनिटे, पंचेचाळीस मिनिटे आणि साठ मिनिटात एक फेरी पूर्ण करतात. पूर्ण फेरी सर्क्युलर. जर त्यांनी एकत्र सुरुवात केली तर ते पुन्हा किती मिनिटांमध्ये सुरुवातीच्या ठिकाणी भेटतील? आता बघा ना, आता जर मी हा सर्कल ड्रॉ केला, हा स्टार्टिंग पॉइंट आहे समजा, तर इथे तीन पक्षी उडतात. पहिला पक्षी समजा आपण त्याला ए म्हणू, दुसरा पक्षी त्याला बी म्हणू, तिसरा पक्षी आपण त्याला सी म्हणू. पहिला पक्षी जो आहे सत्तावीस मिनिटांमध्ये पूर्ण सर्कल पूर्ण करतो, सत्तावीस मिनिटं. दुसरा जो पक्षी आहे तो पंचेचाळीस मिनिटं आणि तिसरा पक्षी साठ मिनिटं. आता जेव्हा हे तिन्ही पक्षी एकत्रितपणे सुरुवातीच्या ठिकाणी पोहोचणार, अशा वेळेला आपल्याला काढावा लागतो लसावी. म्हणजे सत्तावीस, पंचेचाळीस आणि साठ याचा काढायचा आहे मला लसावी. सत्तावीस, पंचेचाळीस आणि साठ याचा लसावी. आता मला सांगा, लसावी म्हणजेच L C M, least common multiple, म्हणजे अशी संख्या ज्या संख्येला सत्तावीस, पंचेचाळीस आणि साठ या तिघांनी भाग जाणार, बरोबर? म्हणजे आता असे प्रश्न सोडवण्याआधी ऑप्शन्स बघितले पाहिजेत. ऑप्शन्स बघा, तीनशे साठ जे आहे याला सत्तावीसने भाग जातो का? नाही जात. सहाशे जे दिसतंय त्याला सत्तावीसने भाग जातो का? नाही जात. पाचशे चाळीसला या सत्तावीसने भाग जातो, ठीक आहे. दोनशे पन्नासला पण सत्तावीसने भाग जात नाही. म्हणजे जर या बाकीच्या संख्यांना सत्तावीसनेच भाग नाही जात आहे तर बाकीच्यांचा संबंधच येत नाही. म्हणून पाचशे चाळीस अशी एकमेव संख्या असणार ऑप्शन पैकी जिला सत्तावीस, पंचेचाळीस आणि साठ या तिघांनी भाग जाईल. म्हणून आपलं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन. लसावी काढायची पण गरज नाही. असे प्रश्न R R B N T P C S S C G D मध्ये खूप वेळा विचारले गेलेले आहेत. व्यवस्थित लक्षात ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.